भरगच्च या ठिकाणी शेंगा आपल्या तूर पिकामध्ये लागलेल्या आहेत, परंतु या भरगच्च शेंगांचं जर चांगल्या प्रकारच्या दाण्यात जर आम्हाला रूपांतर नाही करता आलं तर फार मोठं नुकसान सुद्धा आमचं होणार आहे. अळेचाळी चोहीकडे गेले दाणे कुणीकडे. शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारची अवस्था तुमच्या तूर पिकामध्ये जर झाली तर फार मोठं नुकसान तुमचं त्या ठिकाणी होणार आहे. एक नाही तर तीन प्रकारच्या अळ्या तुमच्या तूर उत्पादनामध्ये फार जास्त प्रमाणामध्ये घट आणत असतात, एवढी मात्र पक्की गोष्ट लक्षात ठेवायची. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड. शेतकरी बांधवांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहत असाल की आपली जी काही तूर पीक आहे, तूर पीक अतिशय बहरून आलेलं आहे. जवळपास नव्वद ते शंभर टक्के शेंगा आपल्या तूर पिकाला लागलेल्या आपल्याला दिसत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, या अवस्थेमध्ये आपण आपल्या तूर पिकामध्ये अत्यंत जास्त प्रमाणामध्ये कशा प्रकारची काळजी घ्यायची आहे तर ते पाहणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही या व्हिडिओला स्किप करू नका, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, आपण जो काही मागचा व्हिडिओ बनवला होता त्या मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काही कमेंट आल्या होत्या की सर त्या ठिकाणी आमच्या तूर पिकामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये फुलधारणा झालेली आहे, मग या अवस्थेमध्ये आम्ही त्या ठिकाणी पाणी दिलं पाहिजे का किंवा नाही दिलं पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, अशा अवस्थेमध्ये जर तुमच्या तूर पिकामध्ये जर शंभर टक्के किंवा ऐंशी नव्वद टक्के जर फुलधारणा झाली असेल तर तुम्ही मात्र त्या ठिकाणी पाणी देऊच नका. जर अशा अवस्थेमध्ये जर तुम्ही जर पाणी दिलं तर शेतकरी बांधवांनो, तुमचं जे काही फुलं आहे तर ते फुलं त्या ठिकाणी गळू शकतात आणि जास्तीत जास्त नुकसान तुम्हाला त्या ठिकाणी होऊ शकतं. तर शेतकरी बांधवांनो, एक कमेंट अजून मला आली होती यवतमाळहून चेतन वाभिटकर यांची की सर आमच्या तूर पिकामध्ये जवळपास दहा ते पंधरा टक्के फुलधारणा आहे, तर आम्ही कोणत्या प्रकारची फवारणी केली पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही कोणत्या प्रकारची फवारणी केली पाहिजे याच्यावरती आपण पहिलाच व्हिडिओ बनवलेला आहे, पहिला पहिली फवारणी दुसरी फवारणी ती सुद्धा तुम्ही बघू शकतात, किंवा मग जर आपल्याकडे वेळ जर असला तर तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये सुद्धा मी या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. परंतु आताची महत्त्वाचा जो काही विषय आहे की माहिती आहे ती म्हणजे या कंडिशनला जवळपास नव्वद ते शंभर टक्के शेंगा लागलेल्या असताना आपण कोणत्या प्रकारची काळजी घ्यायला पाहिजे. कारण जर आपण या अवस्थेमध्ये जर प्रभावीरित्या जर आपण काळजी घेतली नाही तर अगोदर जे काही आम्ही फुल लावलेले आहेत किंवा अगोदर जे काही शेवर लावलेले आहेत किंवा कळीतून आम्ही फुलात रूपांतर झालं आणि आता शेंगामध्ये आमची तूर आलेली आहे, आणि या कंडिशनला जर आम्ही त्या ठिकाणी काळजी नाही घेतली तर शेतकरी बांधवांनो, जो काही आम्ही अगोदर खर्च केलेला आहे बुरशीनाशकांवरती किंवा टॉनिक किंवा मग अळीनाशक, तर तो पूर्णतः वायफळ जाण्याची दाट शक्यता असते. कारण होतं काय की शेतकरी तुरीजवळ आल्यानंतर त्या ठिकाणी आपली तूर त्या ठिकाणी वरून पाहतो आणि वरून पाहिल्यानंतर मात्र त्याला कोणत्याही प्रकारचा अळींचा प्रादुर्भाव दिसत नाही.
परंतु या शेंगांच्या आतमध्ये आळी तुम्ही त्या ठिकाणी तुमची शेंग सोलून पाहायची आहे, तो नक्कीच त्या ठिकाणी आळी दिसणार आहे. जर आळींचा प्रादुर्भाव तुम्हाला दिसला तर समजायचं की अत्यंत तातडीने आपल्याला त्या ठिकाणी प्रभावीरित्या फवारणी करणं खूप गरजेचे आहे. आणि म्हणून तुम्ही कोणत्या प्रकारची फवारणी केली पाहिजे तेच आपण या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, जे काही आमच्या तूर पिकामध्ये प्रमुख अळ्या येत असतात तर ते कोणत्या प्रकारचे अळ्या आहेत, कारण बरेचसे जे काही माहिती देणारे व्हिडिओ आहेत तर ते तुमच्यापर्यंत येतात, मुकण्या सुद्धा होतात किंवा मग त्या ठिकाणी आळ्या आतमध्ये जातात, तर त्या कोणत्या प्रकारच्या आळ्या आहेत तर त्या आळ्यांचा सुद्धा आपण विचार करणार आहोत, त्या कोणत्या प्रकारच्या आळ्या आहेत जेणेकरून तुम्हाला सुद्धा या आळ्यांबद्दल माहिती होऊ शकते आणि प्रभावीरित्या तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या तूर पिकामध्ये नियंत्रण मिळवू शकता. तर शेतकरी बांधवांनो, जी काही सुरुवातीची जी अळी आहे ती अळी म्हणजे हिरवी घाटी अळी आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही अतिशय घातक अळी आहे. ही अळी त्या ठिकाणी जवळपास एकदा जर त्या अळीने मादी पतंगाने जर त्या ठिकाणी जर अंडी जर घातली तर शेतकरी बांधवांनो जवळपास दोनशे ते पाचशे अंडी या अळ्या त्या ठिकाणी घालत असतात आणि दोन चार दिवसानंतर मात्र या अळ्या त्या ठिकाणी अंड्यातून बाहेर आल्यानंतर जे काही कोवळी पाने आहेत किंवा मग फुलं आहेत किंवा मग तुमचे सेवराई म्हणजे कळी अवस्था आहे तर त्या ठिकाणी त्या चरायला सुरुवात करतात, पोखरायला सुरुवात करतात. परिणामी पोखरल्यामुळे जी काही फुलं तुमच्या तूर पिकामध्ये लागलेली आहेत तर ते त्यांनी त्या ठिकाणी गळून पडतात आणि जर शेंगा लागली असेल तर त्या शेंगामध्ये अति सूक्ष्म छिद्र त्या ठिकाणी त्या पाडतात आणि मध्ये गेल्यानंतर आपल्याला तर बाहेरून वाटतं की काहीच नाही, परंतु आतमध्ये गेल्यानंतर आतमध्ये सोलून पाहिल्यानंतर अळींचा प्रादुर्भाव झालेला असतो आणि ती अळी जर कोणती असेल तर ती अळी म्हणजे हिरवी घाटी अळी आहे. आणि म्हणून शेतकरी बांधवांनो, अशा अळ्यांचा प्रादुर्भाव आमच्या तूर पिकामध्ये खूप जास्त होत असतो, त्यामुळे आमच्या तूर उत्पादनामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये घट येते येत असते. शेतकरी बांधवांनो, शेतकरी कोणताही असो जीवाच्या आकांताने मेहनत करत असतात शेतकरी, यासाठीच की मला जास्तीत जास्त उत्पादन मिळालं पाहिजे. परंतु जर शेवटच्या स्टेजला शेवटच्या अवस्थेमध्ये जर तोंडी आलेला घास जर आम्हाला त्या ठिकाणी मिळत नसेल तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या पदरामध्ये निराशा पडू शकते. आणि म्हणून शेतकरी बांधवांनो, अळींचा अळींचा प्रादुर्भाव होणारा जो आहे त्याचं नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये शेतकरी बांधवांनो आपण जर बघितलं तर जवळपास दहा ते अकरा लाख हेक्टरवरती तुरीचं उत्पादन घेणारे शेतकरी आहेत, म्हणजे फार मोठ्या प्रमाणामध्ये तूर लागवड केली जात असते. आणि अशा अवस्थेमध्ये जर सर्वाधिक जर धोका आम्हाला जर तुरीमध्ये तूर उत्पादनामध्ये घट आणण्यात कोणाचा जर असेल तर तो म्हणजे या अळ्यांचा आहे. तर पहिली अळी मी तुम्हाला सांगितली की हिरवे घाटी अळी, त्यानंतर जी दुसरी अळी आहे शेतकरी बांधवांनो ती म्हणजे पिसारी पतंग.
हा पतंग जो काही नर पतंग आहे अतिशय दणकट असतो, पिवळ्या प्रकारचा असतो, आकार पिवळ्या रंगाचा असतो आणि फार जास्त प्रमाणामध्ये अंडी घालत असतो. विशेषतः मध्यरात्री काळोख्या रात्रीमध्ये हा अंडी त्या ठिकाणी घालत असतो आणि एकदा का या मादी पतंगाने जर अंडी जर घातली तर जास्तीत जास्त उत्पादनामध्ये घट येऊ शकते, त्या ठिकाणी कीड लागू शकते, अळ्यांचा प्रादुर्भाव होऊन आमच्या शेंगा पोखरून त्या ठिकाणी आम्हाला मात्र टलपरच त्या ठिकाणी दिसू शकतात. म्हणून या अळ्यांचा सुद्धा प्रादुर्भाव झाल्यानंतर त्याचं नियंत्रण करणं खऱ्या अर्थाने तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आता शेतकरी बांधवांनो, तिसरी जी अळी आहे ती अळी म्हणजे आपण म्हणतो की आमच्या तूर पिकामध्ये मुकणी झालेली आहे, तूर खूप बारीक पडलेली आहेत, थोडीशी निमुळती तूर झालेली आहे, वाकड्या तिकड्या आकाराची झालेली, तर हे कशामुळे होतं? तर हे होतं शेतकरी बांधव शेंगमाशीमुळे. म्हणजे ही शेंगमाशी जी अळी आहे तर ही अळी अतिशय सूक्ष्म असते, खूप बारीक असते आणि ज्यावेळेस मात्र ही अळी फार छोटी असते त्याच वेळेस मात्र ही आतमध्ये जाते आणि आतमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ती आतमध्येच गेल्यानंतर ती काय करते की तुमचा जो काही दाणा आहे तर तो दाणा पोखरायला सुरुवात करते आणि अर्धवट सोडून देते आणि सोडून दिल्यानंतर मात्र या दाण्यांवरती बुरशी चढते आणि बुरशी चढल्यानंतर तो दाणा खराब होतो, परिणामी मात्र ती मुकणी तयार होते. ही मुकणी आपल्या डाळीमध्ये आपल्याला वरणात सुद्धा चालत नाही किंवा मग बियाण्यामध्ये सुद्धा आपण याचा वापर करू शकत नाही, म्हणजे बाय प्रोडक्ट आपण त्याला जे म्हणतो तशा प्रकारची अवस्था आपल्या या तूर पिकामधील या मुकण्यांची या शेंग माशींच्या अळीमुळे होऊ शकते. आणि म्हणून अशा प्रकारच्या या अळ्या आमच्या तूर पिकामध्ये जास्त प्रमाणामध्ये येत असतात आणि म्हणून जास्तीत जास्त या अळ्या शेतकरी बांधवांनो डिसेंबर ते जानेवारी या महिन्यामध्ये फार आम्हाला पाहायला मिळत असतात. विशेषतः शेंग अवस्थेमध्ये आम्हाला या अळ्या पाहायला मिळत असतात आणि म्हणून कोणत्या प्रकारची प्रभावीरित्या फवारणी आम्ही काढली पाहिजे तेच आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही या व्हिडिओला स्किप करू नका, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तीन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. पहिली गोष्ट, चांगल्यातल्या चांगल्या प्रकारचं अळीनाशक आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर चांगल्यातल्या चांगल्या प्रकारचं आपल्याला बुरशीनाशक वापरायचं आणि एक विद्राव्य खत आपल्याला या स्टेजला घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपण यामध्ये टॉनिक नाही घेतलं खूप चांगलं आहे, काही फरक पडणार नाही, कारण टॉनिक आपल्याला फुल धारणा जास्त होण्यासाठी लागत असतं, परंतु या अवस्थेमध्ये टॉनिक नाही घेतलं वेस्टेज खर्च करायचा नाहीये. आणि म्हणून यामध्ये शेतकरी बांधवांनो, आपण अळीनाशकामध्ये जर तुम्ही घेणार असाल तर तुम्ही त्या ठिकाणी डेलिगेटचा वापर करू शकता. पंधरा लिटरच्या पंपासाठी पंधरा एम एल जर तुम्ही डेलिगेट जर वापरलं तर शेतकरी बांधवांनो तुमच्या तूर पिकामध्ये होणाऱ्या वाढणाऱ्या ज्या काही अळ्या आहेत तर याचं नियंत्रण तुम्हाला मिळू शकतं आणि जास्तीत जास्त उत्पादन तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे.
तर शेतकरी बांधवांनो, अत्यंत प्रभावीरित्या हे डेलिगेट आहे. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, तुम्ही कोराजनचा सुद्धा वापर करू शकतात. कोराजनची फवारणी करत असताना तुम्हाला सहा ते सात एम एल पर्यंत तुम्ही पंधरा लिटरच्या पंपासाठी कोराजन वापरू शकतात. या व्यतिरिक्त जर तुम्हाला कोराजन नाही मिळालं तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही त्या ठिकाणी अँप्लिकोची सुद्धा फवारणी करू शकतात. अत्यंत प्रभावीरित्या हे अँप्लिको आहे. बरेचसे शेतकरी अँप्लिकोची फवारणी करत असतात. आंतरप्रवाही हे अँप्लिको आहे आणि दहा ते बारा एम एल पर्यंत तुम्ही अँप्लिको घेऊ शकतात. यापेक्षा जास्त घेण्याची आवश्यकता नाहीये. याच्यापेक्षा कमी जरी घेतलं तुम्ही आठ एम एल पर्यंत तरी मात्र तुमचं काम होणार आहे. परंतु अतिशय महत्त्वाचे जे काही मी तुम्हाला अळीनाशक सांगितलेले आहेत यापैकी कोणतंही एक जर अळीनाशक आणलं आणि तुम्ही या अवस्थेत जर तुमच्या तूर पिकांवरती फवारलं तर शेतकरी बांधवांनो, होणारं जे काही नुकसान आहे ते नुकसान आमचं टळू शकतं. या व्यतिरिक्त चांगल्यातला चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक, होय शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशक सुद्धा या कंडिशनला वापरणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, कोणत्या प्रकारचं बुरशीनाशक, तर पहिलं म्हणजे नेटिव्ह आहे. नेटिव्ह वापरत असताना शेतकरी बांधवांनो तुम्हाला सात ग्रॅम एवढा वापर करायचा आहे. अत्यंत जबरदस्त हे नेटिव्ह आहे. नेटिव्ह जर नाही मिळालं शेतकरी बांधवांनो तर तुम्ही त्या ठिकाणी प्रॅक्झर सुद्धा वापरू शकतात. प्रॅक्झरचा वापर तुम्ही त्या ठिकाणी बारा एम एल पर्यंत करू शकतात. जर प्रॅक्झर सुद्धा नाही मिळालं तर तुम्ही त्या ठिकाणी ब्ल्यू कॉपर जे बुरशीनाशक आहे, म्हणजे अत्यंत प्रभावशाली, म्हणजे तुमच्या शेंगाच्या आतमध्ये जी काही बुरशी लागलेली आहे या बुरशीला हटवण्याचं काम, सुरक्षित ठेवण्याचं काम तुमच्या शेंगांना जर कोणत्या प्रकारचं बुरशीनाशक करत असेल तर ते ब्ल्यू कॉपर आहे. म्हणून ब्ल्यू कॉपर वापरत असताना तुम्ही त्या ठिकाणी जर तुम्हाला पावडर फॉर्म मधले जर मिळालं तर पावडर फॉर्म मधलं तुम्हाला चाळीस ग्रॅम पर्यंत वापरायचं आहे आणि लिक्विड फॉर्म मधलं जर तुम्हाला ब्ल्यू कॉपर मिळालं तर मात्र तुम्ही त्या ठिकाणी तीस एम एल पर्यंत वापरू शकतात. तर शेतकरी बांधवांनो, हे झालं तुमच्या बुरशीनाशका संदर्भामध्ये कोणत्याही एक आणायचं आहे तुम्ही, कोणतंही एक, हे झालं बुरशीनाशका संदर्भामध्ये आणि अळीनाशका संदर्भामध्ये कोणत्याही एक प्रकारचे अळीनाशक आणि कोणत्याही एक प्रकारचं बुरशीनाशक. आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या तूर पिकामध्ये आतमधील जो काही दाणा आहे हा दाणा टणक कसा होईल, बळकट कसा होईल, आकाराने मोठा कसा होईल आणि चकाकदार कसा होईल, याला रंग कसा चांगल्या प्रकारे येईल, यासाठी एक विद्राव्य खत सुद्धा वापरणं खूप महत्त्वाचं आहे. तर या कंडिशनला शेतकरी बांधवांनो तुम्ही झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खतांचा वापर करू शकता, जेणेकरून हे विद्राव्य खत काय खत काय करणार आहे की जो काही दाणा आहे या दाण्यांचा आकार त्या ठिकाणी वाढवेल, साईज वाढवेल आणि जास्तीत जास्त उत्पादन त्या ठिकाणी तुमचं वाढणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही अतिशय महत्त्वाची बाब आहे, ही अतिशय महत्त्वाची फवारणी आहे या कंडिशनला. जर तुम्ही जर ही फवारणी जर चुकवली तर शेतकरी बांधवांनो खूप जास्त नुकसान तुमचं होणार आहे. कारण आपलं टायटलच ते आहे की अळ्यात अळ्या चोहीकडे तर मग दाणे गेले कुणीकडे, अशा प्रकारचं टायटल आहे. म्हणजे काय की या आपल्याला असं वाटतं की अळ्या नाही, परंतु अळ्यांचा खूप जास्त प्रादुर्भाव आमच्या तूर पिकामध्ये होत असतो आणि म्हणून शेतकरी बांधवांनो, तुम्ही ही फवारणी काढायची आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर दुसऱ्या फवारणीचा व्हिडिओ जर त्या ठिकाणी हवा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण ती लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही दुसरे जी फवारणी आहे ती फवारणी त्या ठिकाणी तुम्ही काढू शकतात. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती मी तुम्हाला यासाठी दिलेली आहे कारण ही स्टेज खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला या ठिकाणी भरगच्च शेंगा या ठिकाणी तुम्हाला लागलेल्या दिसत असेल, मग या अवस्थेमध्ये जर आळ्या जर जास्त झाल्या, नुकसान जर झालं तर मात्र काही फायदा तुमचा होणार नाही. तर शेतकरी बांधवांनो, एकंदरीत तुम्हाला ही माहिती कशी वाटली? ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या पीक पाणी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि होता येईल तेवढ्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या माहितीचा अवश्य लाभ होणारच आहे. तर शेतकरी बांधवांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.